महाराष्ट्र सरकारने नुकतेच अहमदनगरचे नाव बदलून ahilyanagar असे केले आहे. हे नाव माळवा साम्राज्याच्या महापराक्रमी आणि न्यायप्रिय राणी अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ देण्यात आले आहे. अहिल्याबाईंचा इतिहास खरोखर प्रेरणादायी आहे. अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास. जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस, चौंडी, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. पती खंडेराव होळकर, पानिपत युद्धात निधन. सासरे मल्हारराव होळकर, मराठा सरदार. राज्यकारभार सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव, इंदूर, महेश्वर. अहिल्याबाईंनी आपल्या कर्तबगारीने होळकर घराण्याचा सुवर्णकाळ आणला. त्या सर्वश्रेष्ठ प्रशासक आणि समाजसुधारक होत्या. त्यांनी महेश्वरची राजधानी केली. शेतकरी, व्यापारी, सैनिक यांच्यासाठी उत्तम योजना राबवल्या. कर कमी केले आणि सुव्यवस्था प्रस्थापित केली. त्यांनी भारतभर गंगा, नर्मदा, काशी विश्वनाथ, सोमनाथ, रामेश्वरम, उज्जैन, महाकाल यांसारखे असंख्य मंदिरे, घाट आणि धर्मशाळा बांधल्या. त्यांच्या न्यायनिष्ठुर प्रशासनामुळे त्या भारतीय इतिहासातील सुवर्ण अध्याय ठरल्या. अहमदनगरचे ahilyanagar हे नाव योग्यच. अहमदनगरचे नाव बदलणे हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचा निर्णय आहे. या भूमीतच अहिल्याबाईंचा जन्म झाला, त्यामुळे हे नाव त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारे आणि प्रेरणादायी आहे. विरोध करणाऱ्यांबद्दल. दुर्दैवाने काही लोक या नाव बदलाचा राजकीय हेतूने विरोध करत आहेत, परंतु महाराष्ट्राच्या मातृशक्तीचा आणि मराठा इतिहासाचा सन्मान राखण्यासाठी सरकारचा हा निर्णय उचित आणि स्वागतार्ह आहे. शासनाला धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने इतिहासाला न्याय देत मराठी अस्मिता जपण्याचा स्तुत्य निर्णय घेतला आहे. त्यासाठी मुख्यमंत्री आणि सरकारचे आभार मानायला हवेत. ahilyanagar हे नाव पुढील पिढ्यांना अहिल्याबाईंच्या महान कार्याची आठवण करून देत राहील. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी केला जातो, अशा लोकमाता अहिल्याबाई होळकर. सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती रूढी परंपराचा बीमोड, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाजसुधारकांचे कृतिशील कार्य करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर म्हणजेच ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा खेड्यात धनगर समाजातील मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला.
मानकोजी शिंदे हे सर्वसामान्य परिस्थितीतील असून देखील ते विद्वान व दूरदर्शी गृहस्थ होते. अठराव्या शतकामध्ये आजच्यासारखी शिक्षणाची साधने उपलब्ध नसताना देखील त्यांनी अहिल्याला शिक्षणाची घरीच व्यवस्था केली. अहिल्या मातेचे जीवन घडविण्यात त्यांचा फार मोलाचा वाटा होता. अवघ्या आठ वर्षांची असतानाच होळकर घराण्याचे संस्थापक राजर्षी मल्हारराव होळकरांचा बारा वर्षांचा एकुलता एक शूरवीर मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याचा विवाह वीस मे सतराशे तेहतीस रोजी पुण्यातील शनिवार वाडा येथे झाला. लग्नानंतर लगेच आपल्या चतुर, क्षमाशील व शांत स्वभावाने त्यांनी कुटुंबातील सर्वांची मने जिंकून घेतली. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्ये झाली. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबाराची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी शिकवल्या. तसेच घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, युद्धाचे व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे इत्यादी प्रशिक्षण दिले. परिणामी अहिल्याची सामाजिक व राजकीय बुद्धी परिपक्व झाली. इसवी सन सतराशे चौपन्नमध्ये लढाईत अहिल्याचा शूरवीर पती खंडेराव यांना वीरमरण आले. वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी वैधव्य आले असताना जुन्या रूढी परंपरेनुसार सती जाण्याचे नाकारून त्यांनी पुरोगामित्वाचा परिचय दिला. सती न जाणे म्हणजेच आयुष्यभर लोकनिंदा व चारित्र्यावर शिंतोडे हे माहीत असूनही सती जाणे तहकूब करण्यात अहिल्याबाईंनी जे मनोधैर्य दाखवले ते अद्वितीय आहे. आपण सती गेलो तर स्वर्ग मिळेल किंवा नाही कोण जाणे, परंतु जगलो तर लाखो प्रजाजनांना सुख देता येईल असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेच्या हितासाठी जगण्याचा निर्णय घेतला व धर्म, रूढी, परंपरा या पलीकडे कर्तव्य महत्त्वाचे मानून रयतेला कल्याणकारी राज्य दिले. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर एकोणतीस वर्ष यशस्वीपणे खऱ्या कल्याणकारी योजना कशा असू शकतात आणि त्या कशा राबवल्या जाव्यात हे त्यांनी दाखवून दिले. सासरा मल्हाररावांचा मृत्यू वीस मे सतराशे सहासष्ट, मुलगा मालेरावांचा मृत्यू सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्टमध्ये झाला. अशी एकामागून एक दुःखे असतानाही अत्यंत धीराने आपली प्रजा सुखी, समाधानी आणि संपन्न बनवण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता अहिल्याबाईंनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता व न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केले. पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या राज्याचा व दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी पन्नास हजारांची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. हे वृत्त तेजस्विनी अहिल्याबाईंना कळताच खचून न जाता त्यांनी रघुनाथरावांना खलिता पाठवला. त्या म्हणतात, माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी?
दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईल. पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. मुत्सद्दी अहिल्याबाई म्हणजे तळपती समशेर आणि लखलखती वीज होत्या. त्यांनी आपले आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचत असताना प्रदेशाची मर्यादा न घालता संपूर्ण भारतात कार्य केलेले आहे. संपूर्ण भारतात अनेक विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले आहेत. रस्ते, पूल निर्माण केलेले आहेत. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जाते ते काम लोकमाता अहिल्याबाईंनी केले. उद्योगधंद्यांना व त्यांच्या विकासाला प्राधान्य दिले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून संस्थानाची राजधानी महेश्वर या ठिकाणी आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा, घर इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या. आजही महेश्वरी साड्या, पैठणी, धोतर प्रसिद्ध आहेत. राज्यात पशुपक्षी यांना चरण्यासाठी त्यांनी कुरणे राखली. मुंग्यांना साखर, माशांना कणकेचा गोळा, उन्हाळ्यात वाटसरूंना पिण्यासाठी पाणपोया, हिवाळ्यात गरजूंना गरम कपडे यांची सोय केली. आपल्या राज्यात सूक्ष्मजीवही उपाशी राहू नयेत यासाठी दक्षता घेतली. दिव्यांग, अनाथ व असहाय्य लोकांचे पुनर्वसन केले. गोरगरिबांसाठी अन्नछत्रे व सदावर्ते चालवली. वस्त्रांचे वाटप केले. प्रवाशांसाठी मार्गावर अरण्यमय प्रदेशातही आमराई, बगीचे, वृक्षारोपण, विश्रांतीसाठी ओटे व धर्मशाळा बांधल्या. घाट बांधताना केवळ तज्ज्ञांची मत विचारात न घेता प्रत्यक्ष त्या भागातील स्त्रियांना बोलवून घाटाच्या पायऱ्या कशा हव्यात, कपडे धुताना बाळ कुठे ठेवायला सोयीस्कर पडेल, कपडे बदलताना खोल्या कुठे असाव्यात इतक्या बारीक तपशिलासह घाट बांधून घेतले. सर्व धर्म समभावाचा आदर्श मिरवीत मंदिरे, मशिदे, दर्गे व विहार बांधली, तर काही मंदिरांचा जीर्णोद्धार केला. रस्ते व महारस्ते बांधल्यामुळे पर्यटनाला प्रोत्साहन मिळाले. मजुरांना काम मिळाले व सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एकात्मता निर्माण झाली. राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फणसे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जातीभेदाला दडा दिला. लोकमाता अहिल्याबाई ह्या समाजसुधारक होत्या. त्यांनी धर्मातील रूढी आणि परंपरांचा आंधळेपणाने कधीही स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म.
प्रजेवर जास्त करांचा बोजा न लादता राज्याचा कोष समृद्ध केला. स्वतःचा खर्च मर्यादित करून खाजगी उत्पन्नाचा उपयोगसुद्धा लोककल्याणासाठी केला. अशी एक न अनेक विधायक कामे संपूर्ण भारतात केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या.